सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडीमध्ये माहेर अनाथाश्रमाच्या नावाखाली सोशल मीडियावर लग्नाची जाहिरात करून Kolhapur आतील बंटी बबलीनं अनेक नवरदेवांना लाखो रुपयांची टोपी घातली आहे. गेल्या 2 वर्षापासून बंटी बबलीकडून लग्नाची जाहिरात करून विवाह इच्छुकांना फसवलं जात आहे. या बंटी बबलीचा पोलिसांनी शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी होतीये. Kolhapur आत स्थायिक असलेल्या एका दाम्पत्यानं सोशल मीडियावर एका सुंदर मुलीचा फोटो अपलोड करून लग्नासाठी वर शोधत असल्याची जाहिरात प्रसिद्ध केली. या जाहिरातीवर शाहूवाडीच्या माहेर अनाथाश्रमाचा खोटा पत्ता टाकलाय. जाहिरातीवरील फोन नंबरवर संपर्क साधला असता पहिल्यांदा 6500 रुपये फी म्हणून भरून घेतले जातात. नंतर मुलीशी बोलण्यासाठी आणि वकिलाची फी म्हणून 5500 रुपये गुगल पे अथवा स्कॅनरवर घेतले जातात. 8 दिवसांनी लग्नाचा गेट पास नावाखाली 5500 रुपये पाठवायला सांगितलं जातं आणि पैसे भरल्यावर फोन बंद केला जातो. पैसे भरणाऱ्या नागरिकांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच इच्छुक तरुण थेट शाहूवाडी गावात येऊन चौकशी करतात. तेव्हा माहेर अनाथाश्रमाचा पत्ता सापडत नाही, त्यामुळे फसवणूक झाल्याचं इच्छुक तरुणांच्या लक्षात येतं. पैसे भरलेली खोटी पावती, धर्मादाय आयुक्त यांच्याकडील खोटी नोंदणी अशी कागदपत्र आणि संस्थेच्या नोंदणी पत्रावर शासनाचा लोगो वापरल्याचं दिसत असल्यानं अनेक विवाह इच्छुक तरुण या जाळ्यात सापडत आहेत. गेल्या 2 वर्षापासून हा प्रकार सुरू आहे. अशाच प्रकारे फसवल्या गेलेल्या साताऱ्यातील संदीप जगताप यांनी शाहूवाडी पोलिसात तक्रार दिल्यानंतर हा प्रकार उघड झालाय. अशा प्रकारे सातारा, सांगली, बीड, उस्मानाबाद, नांदेड या जिल्ह्यातील नवरदेवांची आर्थिक फसवणूक झाली आहे. त्यामुळे या बंटी बबलीवर कडक कारवाई करण्याची मागणी होतीये.